तुम्ही सुद्धा सकाळी लवकर उठता, घर आवरता, लंच, टिफिन जे काय ते रेडी करता, पण स्वतः रेडी न होता तुमच्या जॉबला, ऑफिसला, कॉलेजला, मीटिंगला निघून जाता. पण आठवा ना, कधी एकेकाळी तुम्हाला सुद्धा तयार व्हायला, स्वतःला वेळ द्यायला आवडायचं ना? पण आता कामाच्या व्यापांमुळे, सगळ्या गोष्टींमुळे, सगळ्या लोडमुळे तुम्हाला स्वतःला वेळ देता येत नाहीये. पण मी जर का तुम्हाला म्हणाले की फक्त 5 ते 10 मिनिट एक्स्ट्रा काढा आणि जो काय तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे तो स्वतः अनुभवा. नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत झटपट होणारा मेकअप, तोही अगदी मोजके प्रोडक्ट्स वापरून. मग चला सुरू करूया. तर चला सुरू करूया आपल्या 5 मिनिटात होणाऱ्या मेकअप लुकला. मेकअप असं काही नाही आहे ह्याच्यामध्ये, अगदी आपण जे पावडरपणी करतो ना तेच आहे, फक्त थोडं अपग्रेडेड व्हर्जन्स आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, नुकतीच आंघोळ वगैरे झालेली असेल तर तुमचं ऑलरेडी फेस वॉश असणार आहे, पण जर का तुम्ही इव्हिनिंगला वगैरे जाणार असाल कुठल्या मीटिंगला किंवा कशासाठी, तर मग तुम्हाला सगळ्यात पहिले तुमचा फेस वॉश करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात पहिली स्टेप ती येते मॉइश्चरायझरची. आता तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर वापरू शकता. जर का तुम्ही मॉइश्चरायझर वापरलंच नसेल तर Ponds, Nivea, Dot n Key, Plum अशा ह्या सगळ्या गोष्टींच्या ब्रँडच्या पासून तुम्ही सुरू करू शकता. जे तुम्हाला सूट होईल ते मॉइश्चरायझर तुम्ही वापरायचे. आता मी वापरते Dot n Keyचं Moisturizer. Moisturizer हे हवंच, म्हणजे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन ह्या दोन ज्या स्टेप आहेत हे दोन्ही तुमचं स्किन टोन, स्किन टेक्स्चर खूप बदलतात, खूप. आणि आता विंटरमध्ये तर मॉइश्चरायझर हवंच. तर आता छान असं माझं मॉइश्चरायझर लावून झालेलं आहे. मॉइश्चरायझर नंतर महत्त्वाची स्टेप येते ती म्हणजे सनस्क्रीनची. आता आज मी वापरणार आहे, ॲक्च्युली ही रिॲप्लिकेशनची सनस्क्रीन आहे, ही डर्माकोची सनस्क्रीन आहे आणि मी मेन सनस्क्रीनसुद्धा डर्माकोचीच वापरते. सनस्क्रीनसुद्धा तुम्ही लावलं पाहिजे. ओके, 2 स्टेप झालेल्या आहेत आपल्या. सध्या सुरुवातीला सनस्क्रीन नसेल पण मॉइश्चरायझर हवंच. हळूहळू सनस्क्रीन वापरायला सुरुवात करा, पण करा, नक्की करा. आता मॉइश्चरायझर झालंय, सनस्क्रीन झालंय. सनस्क्रीन नसेल तर निदान मॉइश्चरायझर हवंच हवं, प्लीज घ्या मॉइश्चरायझर. आणि त्याच्या वारंवार वापरानंतर तुमची जी स्किन होईल ना, त्यांनी तुम्हालाच असं स्किनमध्ये चेंजेस तुमच्या जाणवायला लागतील. ह्या दोन गोष्टींनंतर येणार आहे आपलं हिरो इन्ग्रेडियंट, ही आहे BB cream. आता BB cream Colour बार, लॅक्मे, Ponds अशा बऱ्याच ब्रँडची आहे, पण आज मी वापरणार आहे पॉन्ड्सची BB cream. आता हिच्यावरनं तुम्हाला कळत असेल मी किती वापरले आणि ही ट्यूब माझी 10वी 12वी ट्यूब असणार आहे. इतकं मला हे आवडतं, कारण मी जेव्हा व्हिडिओचं वगैरे शूट असतं तर मी हेच वापरते. अगदी फंक्शनला जायचं असेल तर मी फाऊंडेशन वापरते, कारण फाऊंडेशन जितके तुमच्या पोअर्सना ते त्रास देतं तितकं हे नाही देत. आता तुम्ही हे लावताय तर तुम्हाला प्रायमरची गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्ट मॉइश्चरायझरवर लावलं तरी चालेल. आणि ह्याचा एक पंपच खूप वेगळा ग्लो देतो तुमच्या चेहऱ्याला. हे इतकंच मी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना दोन शेड असतात, तर तुमची शेड तुम्ही कशी सिलेक्ट करायची आहे. जर का तुम्ही डार्क टू मीडियमला असाल स्किन टोनला तर ह्याच्यामध्ये बीच कलरचा एक टोन येतो, तो तुम्ही वापरू शकता. मीडियम टू फेअर असाल तर मग तुम्ही आयव्हरी नावाचा शेड येतो तो तुम्ही वापरू शकता. आता हा आपण जसं नॉर्मल क्रीम लावतो टिपक्या टिपक्यांनी तसं तुम्हाला हे लावायचं आहे. हात फक्त स्वच्छ धुतलेले असू द्या, नाहीतर पटकन आपण किचनमधनं आलोय काहीतरी कापून <laughs> मग ते तुमच्या फेसला लागणार. ह्याला कुठल्याही ब्रश वगैरेची गरज नाही आहे स्प्रेड करायला, पण तुम्ही यूज टू असाल तर वापरा, नो प्रॉब्लेम. आणि मानेला सुद्धा वापरायचं आहे. ठीक आहे, आता छान असं मसाज करून आपण मर्ज करून घेऊया. हे ना, आणि ह्या BB क्रीमची, BB cream असतात, CC cream असतात आणि मग फाऊंडेशन असतं. CC cream मला थोडं डार्क वाटतं, म्हणजे ते मेकअपसारखाच लूक देतो, त्यामुळे मला CC क्रीमच्या मी इतकी प्रेमात नाही आहे जितकी मी BB क्रीमच्या आहे. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करताना सुद्धा जे मला आवडतंय ते मी तुम्हाला सजेस्ट करेन, <clears throat> पण तुम्ही ट्राय करून बघू शकता. आणि हे जसं जसं सेट होत जातं ना, जसं तुम्हाला घाम येतो, जसं वेळ जातो, तशी ही क्रीम आहे ना अजून छान छान सेट होत जाते तुमच्या स्किनमध्ये. बघा, एका मिनिटामध्ये असा छान ग्लोवी असा लूक आलाय, प्रेझेंटेबल लूक आलाय फक्त ह्या एका प्रोडक्टनी. ठीक आहे, याच्यानंतर आपण वापरणार आहोत COMPACT POWDER. आता जर का तुमच्याकडे दुसरी कोणती पावडर असेल जी तुम्हाला सूट होते ती सुद्धा ह्याच्यावर लावली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता हे आहे मेबलिनचं फिटमीचं फाऊंडेशन, हे पण किती संपलं आहे बघा. हे असे काही प्रोडक्ट्स आहेत जे मला खूप आवडतात आणि हे माझे गो टू प्रोडक्ट्स आहेत. आता हे आपण छान असं लावून घेऊया.
ही शेडसुद्धा आयव्हरी शेड आहे. छान टॅप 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 करत लावायचं आहे, खेचायचं नाही, घासायचं नाही, टॅप टॅप करायचं. मोस्ट ऑफ प्रोडक्ट्स जेव्हा तुम्ही कशाने लावता तेव्हा ते डॅप करूनच छान लागतात. आता मी हे तुम्हाला बोलत बोलत सांगते त्यामुळे वेळ जातोय, पण जेव्हा तुमचा हात बसेल तेव्हा तुम्ही 5 मिनिटात छान रेडी होऊन घराच्या बाहेर पडू शकता. हे बघा, अजून छान क्लीन असा लुक झालेला आहे बघा. आता मी माझा हा बेस झालेला आहे आणि हा बेस जोपर्यंत तुम्ही चेहरा धुवत नाही किंवा जोपर्यंत तुम्ही वाईप करत नाही तोपर्यंत हे असंच्या असंच राहतं. ठीक आहे, बस ह्या स्टेप झाल्या. आता आल्या आपल्या शेवटच्या स्टेप्स. हे एक प्रोडक्ट आहे जे मी तुम्हाला सजेस्ट करेनच की हे एक प्रोडक्ट बरीचशी कामं इझी करून टाकतं. हे आहे स्विस ब्युटीचं 2 in 1 eyebrow and eyeliner powder. तर मग आता ही आहे ना, ती आहे आयब्रो पावडर आणि खाली आहे जेल लायनर. हे खूप पिगमेंटेड आहे, त्यामुळे तुमच्या कार्यक्रमासाठी वगैरे ते परफेक्ट असतं, पण रोजच्यासाठी हे वापरू नका कारण हे ऑइलशिवाय निघत नाही, मग डार्क सर्कल येतात जर का करेक्ट नसेल ते निघालं. त्यापेक्षा हे आहे ना, हे सुद्धा ते लोकच देतात, स्विस ब्युटीवालेच देतात. आणि ह्याचा जो इन्क्लाइंड ब्रश आहे तो आहे तुमच्या आयब्रोसाठी आणि हा आहे जेल लायनरसाठी. तर आता हा घ्यायचा आणि फक्त ना एक छोटीशी लाईन ड्रॉ करायची, एकदम हलकी लाईन ड्रॉ करायची शेवटी, आणि थोडी थोडी अशी पुसट तिला पुढे आणायची. पुढे डार्क नाही करायचं हां फार, फक्त शेवटी करायचं. हे बघ झालं, 15 सेकंद पण नाही लागले हे करायला. आणि जी तुम्ही, आणि हिचं असं काही नाही आहे की ही एकदा लागली की लागली, जसे जेल लायनर, लिक्विड लायनर जसं त्रास देतात ना तसं हे नाही, तुम्ही एकदा पुसलत की ते पुसलं. हे बघ, छान असे डोळे झालेले आहेत, म्हणजे उगाचच असे भपका आय मेकअप, सॉरी, <laughs> उगाचच असा भपका आय मेकअप दिसत नाही की खूप लावलंय, काजळ लावलंय, लायनर लावलंय, काही दिसत नाही, सटल. ठीक आहे, हेच जर का तुमचे आयब्रोज थोडे हे असतील तर तुम्ही हीच असंच ब्रश तुम्ही वरती सुद्धा आयब्रोजना फिरवू शकता.
या एका प्रोडक्टने मी आता काय काय केलं, एकदा इन्व्हेस्ट करा आणि हे संपता संपत नाही. हे एक प्रोडक्ट आरामात 1-2 वर्ष चालतं, फक्त एक्सपायरी डेट बघून घ्या. ह्यामध्ये मी आयब्रोज केले, हे लाईट लायनर केलं, ह्यानीच काजळसुद्धा तुम्ही लावू शकता, ह्यानीच लायनरसुद्धा लावू शकता. अशा बऱ्याच मल्टीपर्पज हा आयटम आहे, त्यामुळे हा मस्ट बाय आहे, तुम्ही नक्की घ्या, खूप युजफुल आहे. ठीक आहे. आणि आता ह्याच्यानंतर आहे हा मस्कारा. मस्कारा का लावायचा आहे, कारण की ना तुमचे लॅशेस खूप अट्रॅक्टिव्ह दिसायला लागतात, एक वेगळीच काय म्हणतो, एक चमक येते डोळ्यामध्ये. आता मेबलिनचे सुद्धा छान छान आहेत. हे मी नुकतंच बाय केलेलं आणि मी याच्या प्रेमात पडले, कारण हे आहे क्युटी ब्युटीचा मस्कारा, पण ह्याचा ब्रश बघा, असा छोटू छोटू ब्रश आहे, पण हा छोटू ब्रश जी कमाल करतो ना पापण्यांमध्ये. तुम्ही आता माझ्या पापण्या बघून ठेवा आणि आता माझ्या पापण्या होतील ना ते बघा. फक्त जरा सावकाश लावा, फक्त. तुमचं सुद्धा असं मस्कारा वगैरे लावताना असं होतं का? माझं होतं, पण मी फक्त कॅमेरा चालू असल्यावर खूप कंट्रोल करते करायला. छान असं आपले डोळेसुद्धा झालेले आहेत आणि आपला आता मेकअपच संपला आहे. आता आपल्याला फक्त लिपस्टिक लावायची आहे. लिपस्टिक म्हणजे आपलं प्राण, जे अगदी काहीच तुमच्याकडे मेकअप प्रोडक्ट नसेल तरी लिपस्टिक असतेच असते. त्यामुळे छान एक लिप लाईन करून घ्या. Lip liner is optional step, पण केलीत तर ओठ खूप छान दिसतात. हे आहे <clears throat> कोणाचं, रेनीची लिपस्टिक आहे ही, आणि खूप पिगमेंटेड, खूप लाँग लास्टिंग आणि न हलणारी लिपस्टिक आहे. मी ह्याचं हे ट्रायल घेतलेलं, पण मग ट्रायल घेऊन मी मोठी पण घेतली, कारण हे खूपच छान आहे. आणि ही 1 2 3 बस होते. सो आता आपली लिपस्टिकसुद्धा लावून झालेली आहे आणि ऑलमोस्ट डन, मेकअप झालेला आहे आपला. फक्त जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही blush लावा, जर तुम्हाला आवडत असेल तर. हे कंप्लीट ऑप्शनल आहे आणि मी फक्त लाईट ब्लशचे स्ट्रोक्स ओढते.
बस, झालेला आहे मेकअप. असं छान प्रेझेंटेबल होऊन कामाला गेलं तर किती छान मजा येईल ना. हे बघा, मला माहिती आहे हे आत्ता जर का तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल आणि मग तुम्ही म्हणाल की अरे नाही, इतका वेळ नाही आहे, 5 मिनटं घेणार, फक्त 5 मिनटं लागणार आहेत ह्या सगळ्यासाठी. माझं ऐकाल तर एक 4-5 दिवस फक्त थोडं थोडं प्रेझेंटेबल, थोडं थोडं मेकअप करून जात जा. जो इफेक्ट तुम्हाला जाणवेल ना, तुम्हाला स्वतःला खूप फ्रेश वाटेल, तुम्हाला चार चौघांच्या तुमचाच कॉन्फिडन्स खूप अप लेवलला असेल. त्यामुळे मी सांगते म्हणून मला तुमची छोटी बहीण, मोठी बहीण असं काहीतरी समजा आणि एक 5-6 दिवस फक्त छान तयार होऊन जात जा आणि जो सगळा बदल होईल ना सगळ्या गोष्टींमध्ये, तो येऊन मला इथे कमेंट करून तुम्ही 100% सांगणार, ही माझी गॅरंटी. आणि हो, आपल्या आत्ता 2-3 दिवसापूर्वी पोस्ट केलेल्या काठपदराच्या साडीच्या व्हिडिओला तुम्ही जे काही भरभरून प्रेम दिलेत त्यासाठी thank you so much. मला खूप बरं वाटलं की माझ्या टिप्स कोणाला तरी युजफुल होत्या. तुमचे कमेंट वाचून मला खूप बरं वाटतं. चला मग भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, प्रेझेंटेबल दिसा. Bye bye.